म्हणजे सगळ्यांचं प्रेम आहे, जे बैलगाडी म्हणजे आपल्या सोबत असतात कॉकटेल सोबत, जे ज्यांचं कॉकटेल प्रेम आहे ते अतिशय आनंदी आहेत आज. म्हणजे आज आनंदाचा क्षण आहे आमच्या. 3-4 महिने, जवळ 4-5 महिने झाले, म्हणजे चांगल्या पद्धतीने गुलाल भेटला तरी नंबर नव्हता होत किंवा काय नव्हता. आज म्हणजे खरं सगळ्यांच्या कष्टाला यश आलं.
मित्रांनो, आज अंगापूरचं आदत मैदान पार पडलं आणि त्यात सुंदररित्या एक गाडी पळाली कॉकटेल आणि बाज्या, आणि ते आज एक नंबरचे मानकरी ठरले आहेत. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. आपल्यासोबत बाजाचे मालक बाळू ड्रायव्हर आहेत, सनी ड्रायव्हर आहेत, नाना आहेत आणि सगळी टीम आहे दोन्ही नंदींची. तर बाळू ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
आभार आहे.
काय सांगाल आज खऱ्या अर्थानं आपला आदत किंग बाजा आणि सुंदर उर्फ कॉकटेल एक नंबरचा मानकरी ठरलाय, काय सांगाल आज?
आनंद आहे आणि बरं वाटलं की वासरू पण आम्ही पण लय खर्च केला वासराला, पण फायनलला असं कुठं नंबर गावत नव्हता किंवा गाडीकडून लागते काहीतरी व्हायचं, गाडी मार खायची. आज गाडी राहिली आणि गाडीने एक नंबर केला, त्यामुळं भरपूर आनंद झाला.
कॉकटेल सोबत नियोजन कसं काय झालं होतं?
कॉकटेलसोबत नियोजन असं झालं की कालपर्यंत आमचा काय पायरा झालेला नव्हता. काल कॉकटेल जरा गटाला तिकडे घोटाळा झाला, मग मी सनीला फोन केला आणि शेटनं आम्ही सनी तिघांनी बसून तो पायरा केला आणि शेटनं पण एका मिनिटात म्हणजे कधी असं विचारलं बी नाही कुणाचं आहे, फोन केला, ठीक आहे येतो म्हणले. मला सकाळी सगळं आजच्या गुलाला श्रेय आहे ते आमच्या सनी ड्रायव्हरलाच आहे.
खरं तर मी कॉकटेलबाबत विचारतो कारण संघर्ष योद्धा म्हटलं तर चालेल कॉकटेलला, कारण तुम्हीही पाहताय कॉकटेलला एक नंबर नव्हता, पण आज बाजासोबत येऊन एक नंबर करणं एक वेगळी गोष्ट आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता कॉकटेलचं आमचं एक असं म्हणजे नातंच घट्ट झाले झाले, शेटचा आमचा संबंध बी चांगला आहे आणि ज्या ज्या वेळेस असं कधी बॅड पॅच असतो आणि जेव्हा पण मी शेटला फोन करून बैल मागितलाय त्या त्यावेळी बैलाने एक नंबर केलाय, म्हणजे आपल्या पण शब्दाला यश आले आणि बैलानं पण साथ दिली आहे.
हम्म. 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 हां, नक्कीच. बाजाची खरेदी कुठून होती काय?
बाजीची खरेदी आपण दत्ता पाटील झरे त्यांच्याकडनं घेतलाय.
बर, नक्कीच. सनी ड्रायव्हर, मी तुमच्याकडे वळतो आता. आता तुम्ही कॉकटेलचे ड्रायव्हर आहात, तुम्हालाही माहिती आहे संघर्ष काय आहे ते. आज तुम्ही फक्त सांगा की काय होता संघर्ष आणि आज गुलाल आहे तो पण एक नंबरचा, काय सांगाल आज?
आज बोलायला शब्द नाही, कारण की पिंटू शेटनी एवढ्या मागा मोलाचा बैल घेतलाय.
हम्म. हां.
सगळ्यात जास्त रकमेचा बैल म्हणजे कॉकटेल आहे आणि तो कुठंतरी गटालाच कधी मार खायचा, सीमेला थोडा काहीतरी प्रॉब्लेममुळे मार खायचा, पण आज त्यांनी करून दाखवलं, मी अजून संपलेलो नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यांनी आज एक नंबर करून दाखवलं, जसं सगळ्यांना शेटला आनंद आहे, अख्ख्या टीमला आनंद आहे.
कारण मला तुम्ही सांगा की किती महिन्यानंतर न कॉकटेलचा एक नंबर आहे?
मला वाटतंय कमीत कमी 9 ते 8-9 महिने झाले असतील, म्हणजे वर्षच गेलं साधारणतः.
मित्रांनो, बघू शकता संघर्ष काय असतो तो एक नंबरसाठीचा. तो कॉकटेलने आज शेठना एक आनंद दिला आहे नक्कीच. पिंटू शेठ यांचा कॉल झाला का तुम्हाला?
नाही अजून तर येईन आता फोन अजून तर नाही.
बर, नाना आहेत आपल्यासोबत. नाना, काय सांगाल आज कॉकटेल, तुम्ही कॉकटेल सोबत आहे, एक नंबर आहे, खूप दिवसानंतरचा एक नंबर आहे, काय आजचा आनंद आहे?
आनंद म्हणजे त्यांनी एवढा आज हे केलंय की <laughs> आनंद शब्दात सांगू शकत नाही एवढा आनंद आहे, कारण बऱ्याच दिवसातनी एक नंबरचा गुलाल झालाय. पण काय होतंय, बैलाचं थोडं बैल पळत होता, पण काय ना काय कुठंतरी इकडं चूक तिकडं चूक, थोड्या इकडं तिकडं होत होतं. तर आता नाही काय अडचण, आज चांगला तिन्ही फेरं बैल चांगला पळाला.
बाबा, कसं काय आज तिन्ही फेरे दोन्ही नंदी कसे पळाले?
तिन्ही फेर गाडी चांगली पाहिजे. आता नंदी कसं पाहिलं सनी ड्रायव्हरच सांगेल, कारण तो स्वतः गाडी हाणाय बसलेला.
नक्कीच. सनी ड्रायव्हर, काय सांगाल, गटाला, सेमीला आणि फायनलला काय वाटत होतं आज?
आज सकाळी गाडी पळाली त्याच्यावर मी म्हणलं होतं यांना आज एक नंबरची अपेक्षा आहे, त्याच्याने आज एक नंबर झाला.
सनी ड्रायव्हर, या संघर्ष काळात तुम्ही काय पाहिलंय, कॉकटेल बद्दल काय सांगाल, काय पाहिलंय तुम्ही?
तसं त्याला मी स्वतः पायऱ्यांना फोन करत होतो की बैलाला द्या बैल नाही का, तर अक्षरशः देव कधी कधी फोनच उचलत नव्हते.
हां, बर. हम्म
आज सकाळी भेटले मैदानावर तर संध्याकाळी फोन उचलत नव्हते.
हम्म
पण आज बाळूचा फोन आलता काल 4 वाजता, आणि त्याच्यानंतर आम्ही पायरा न काय बोलता पायरा केला एका शब्दावरती, आणि आज एक नंबर झाला.
हम्म हम्म नक्कीच. बाळू, तू काय सांगशील, म्हणजे बाजा आता बाजाचं नाव चर्चेत तर नाहीये, पण आता चर्चेत झालंय कारण एक नंबरच केलाय. तुझा ज्यावेळी पायऱ्यासाठी फोन केला त्यावेळी तुझं कसं झालं संभाषण?
पायऱ्याला काय आता शेटचं आपलं संबंध आहे चांगलं बऱ्याच दिवसाचा. आता बाकीच्यासनी बैल मागायला झालं तर पहिल्यांदा प्रश्न उभा राहतो, वायदी किती देणार, समोरनं हे प्रश्न येतो.
हां, हम्म, बरोबर.
शेटने कधी विचारलं पण नाही की अगदी शेटने विचार नाही की वासरू कुठला आहे, ड्रायव्हर किती पळतंय.
हम्म
त्यांना पण विश्वास होता की आपण बैल मागतोय म्हणजे काहीतरी असणार आहे.
हम्म हम्म
आणि तेवढ्यावर त्यांनी एका शब्दात पायरा झाला आणि सनीने पण शेटला सांगितलं आणि झाला पायरा.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता आपण आज खऱ्या अर्थानं ही जोडी एक नंबरचा मानकरी ठरली. आता भविष्यात पण ही जोडी नंतर पळताना दिसणार आम्हाला.
100% गाडी पुन्हा पळताना दिसेल.
एकंदरीत आज गटाला सेमीला तू बघितलं असशील तरी कसं वाटलं तुला, बळ कसा वाटला बाजाचा?
गाडी पळते बाजी, आता बाज्याची सुरुवातच आहे आत्ताशी.
हां
बाज्याचा पहिला गुलाल आहे, 3 फेरे पळून आणि 1 नंबर झाला आहे.
हां,
आधी 1-2 मैदान झालं, क्वार्टरला राहिली गाडी 2 मैदानात, एक मैदान फेल गेलो, एका मैदानात तर गटालाच घरी आलेलो आम्ही.
हम्म
त्यामुळं असं इकडे तिकडे चढ उतार होत राहतोय. आणि आज पहिल्यांदा राहिला आणि 1 नंबर केला.
हम्म आणि बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की बाळू ड्रायव्हर गाडीवर दिसत नाही जास्त करून आता.
नाही, माझ्या जरा पायाला दुखापत झाली होती, त्यामुळे मी जरा टाळाटाळच करतो गाडीची.
हां, आणि खरं सांगायचं गेलं तर कौतुक करायचं म्हटलं तर कारण तुम्ही एक चांगले नंदी पण घडवताय, कारण तुमच्या दावणीला नंदी घडवायचे चांगले एक झाले, कारण भरपूर तुम्ही असे नंदी घडवलेत. काय सांगाल आता कोणते कोणते नंदी आहेत आपल्याकडे?
आहेत आत्ता 1-2 वासरं, अजून काय चालू केलेलं नाही.
बरं, सनी ड्रायव्हर तुमच्याकडे वळतो, आजचा आनंद काय असणार आहे, कारण खूप सारा स्ट्रगल आहे कॉकटेलचा, आज काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
आज म्हणजे जे आपलं नाव आहे या बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे सनी ड्रायव्हर पाहिला होता, जे सनी ड्रायव्हर अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिला ती दोन बैल, एक कॉकटेल आणि दुसरा पिस्टन.
हां, हम्म हम्म हम्म.
आणि दोन्ही बैल संघर्षातच आहे होते.
बरोबर बरोबर.
त्याच्यात आज कॉकटेल जरा एक नंबर करून वरती आलाय गुलालात, पण पिस्टन जरा अजून पायाच्या प्रॉब्लेममुळे थोडासा आहे, पण तो पण काय अजून 2-4 महिन्यांनी तो पण येणार चांगल्या ह्याच्यात. आणि परत भावा भावाची गाडी पळताना दिसेल आणि गुलालात राहिलेली दिसेल.
नक्कीच, कारण पिस्टन तुम्ही म्हटलं की तो पण संघर्ष योद्धा आहे, तो पण कधी माघार घेणार नंदी नाहीये, तो पण असाच एक तुम्हाला आनंद येईल.
आज म्हणजे मला आता बोलता नाही एवढं, ह्यांनी आज एक नंबर करून माझं मन जिंकलंय.
हां
आणि तसंच मला अजून अपेक्षा आहे पिस्टन कडून, पिस्टन पण ह्याच्या काळात पळून फायनलला राहणार म्हणजे राहणार.
नक्कीच. बर.
नाना काय सांगायला, म्हणजे काल तुमच्या कॉकटेल दावणीला होता, तर दावणीचं वैशिष्ट्य काय सांगाल तुमच्या? आता आज एक नंबरचा मानकरी झाला.
तसं काय दावणीचं वैशिष्ट्य नसतं बरं का, थोडं बैलाच्या रुटीनमध्ये थोडं हे झालं आणि नाही काय तिथं जरा थोडं नाही का एक 10 दिवस झाला आलाय आपल्या इकडेच बैल. तसं काय नाही दावणीचं तिकडं तिकडं नसतंय, बैलाला पळायला लागतंय आणि थोडं होतं त्या बैलाचं, पण ते झालं आता क्लिअर, नाही काय अडचण यायची. तिथून पुढे 100% गुलालातच बैल दिसन.
हां.
बाळू ड्रायव्हर काय सांगाल ह्या जोडीविषयी काय सांगाल आज?
जोडीनं आज आम्हाला आमच्या भागातलं मैदान आणि एक नंबर करून दिला. मागं पण गेल्या वर्षी आदत बैलाचं मैदान झालेलं, तिथं पण आपल्या घरच्या बैलाचा एक नंबर होता नाग्याचा. आज ह्या गाडीने एक नंबर केलाय, अभिमान वाटतोय, समाधान वाटतंय.
आणि आता कॉकटेलच्या गाड्यात पळल्यामुळं बाजेचं नाव चर्चेला आलं.
100%. आता इथून पुढं पायऱ्याला काय अडचण यायची नाही, कारण आत्तापर्यंत बऱ्याचशाच अडचणी यायच्या. लय जणांनी फोन केला असतील आणि किती जणांनी बैल मागितले त्याला माप नाही, माणसं देत नाहीत बैल. कसं होतं, एक काळ असतो. आता आम्ही जेव्हा चर्चेत होतो, गाडी हाणत होतो, त्यावेळेस मागितलं की पैर व्हायचं. ज्यावेळी आपलं नाव कमी झालं, आपण गाडी हाणायचं बंद झालो, माणसं टाळायला लागली की ज्यांच्यासाठी आपण काळ्या रातचं उभं राहत होतो, ज्यांनी मागेल त्यावेळेस त्यांना पायऱ्याला सहकार्य करत होतो, त्या माणसाने पण डावलले. पण हे बैलगाडी क्षेत्र आहे तर प्रत्येकाचा दिवस येतो, या प्रत्येकाला संधी भेटते.
नक्कीच बाबा, तू बरोबर बोलला, प्रत्येकाला संधी भेटते. कारण आता तू कॉकटेलचा संघर्ष बघितलास, कारण खूप महिन्यानंतर एक नंबर आहे, प्रत्येकाच्या वेळ येते म्हटलं बरोबर आहे.
हां,
पण कॉकटेलबद्दल तू काय सांगशील? कारण कॉकटेलला तू पण चालवलेस, तुझी गाडी आणली कॉकटेलची, कॉकटेलबद्दल तू काय सांगशील?
कॉकटेलला महत्त्वाचं काय आहे, त्या शेटचा पण बैलावर जीव आहे आणि त्यांचा बैल आत्ता लय बऱ्याचशा संघर्षातून चालला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि म्हणजे कोण पण गाडा मालक असू द्या, अगदी किती पण मोठा असू द्या किंवा गरीब असू द्या, ते प्रत्येकाची एकच अपेक्षा असते की माझा बैल गुलालात पाहिजे. कोण पैशासाठी इथं पळायला येत नाही.
नक्कीच. हम्म.
आणि आज बैल राहिलाय आणि कुठेतरी शेटला शब्द दिला होता मी की शेट तुम्ही बैल घेऊन या, मी उद्या एक करून द्यायची जबाबदारी आमच्याकडे लागली आणि ती पूर्ण केलं, त्यामुळं भारी वाटते.
नक्की.
सांगितलेली की बाबा सनी दादाला की ड्रायव्हिंगच्या बाब
माझ्याला काय आता त्याला तो पण रोज गुलालातला ड्रायव्हर आहे, त्याला किरकोळ गोष्टी सांगितल्या बाबा कसं काय करायचं, बैल कसा पळतोय जास्त, तेवढ्या त्याने एक फेर आणला की परत आपण त्याला काय सांगायला गेलो नाही, कारण आम्ही पण ड्रायव्हर आहे. 100 जण येऊन सांगायला लागेल ते ड्रायव्हरचं कन्फ्युजन होतं, त्यामुळं त्याला काय जास्त सांगत बसलो नाही. सुरुवातीला सांगितलेलं बाबा असं असं आणि तेवढ्या त्यानं पुन्हा दोन्ही फेरी तेच त्यानं गाडी आणली व्यवस्थित.
आणि एक प्रश्न आहे की संयम ह्या क्षेत्रात राखला पाहिजे म्हणजे.
कुठलं पण क्षेत्र असू द्या, सगळ्यात मोठं जर आपल्याकडे जर अस्त्र असतं ते संयम आहे. ज्याच्याकडे संयम आहे त्याला सगळं होतंय. जो माणूस संयमान राहत नाही ना, तो कुठंच टिकू शकत नाही.
बरोबर, नक्कीच.
हा म्हणलं इथं बाईट चालली, ते एक मिनिट त्या ह्याच्याबरोबर बोला, स्पीकरवर फोन आहे.
शेठ, पिंटू शेठ आपल्या सोबत आहेत. पिंटू शेठ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
हो, धन्यवाद धन्यवाद.
खूप दिवसानंतरचा स्ट्रगल आहे आज, काय सांगाल?
म्हणजे सगळ्यांचं प्रेम आहे, जे बैलगाडी म्हणजे आपल्या सोबत असतात कॉकटेल सोबत, जे ज्यांचं कॉकटेल प्रेम आहे ते अतिशय आनंदी आहेत आज. म्हणजे आज आनंदाचा क्षण आहे आमच्या. 3-4 महिने, जवळ 4-5 महिने झाले, म्हणजे चांगल्या पद्धतीने गुलाल भेटला तरी नंबर नव्हता होत किंवा काय नव्हता. आज म्हणजे खरं सगळ्यांच्या कष्टाला यश आलं. रफिक असेल, किरण असेल आणि आमचे नवीन सहकारी होता नाना गरुड. नाना गरुडच्या दावणीला बैल झाला, 8 ते 10 दिवस झालं बैल गेलाय. 10 दिवसाचा रिझल्ट आला की बैल एक नंबर केला. आज खूप आनंदी आहे आमची टीम पूर्ण.
शेठ, खूप सारा संघर्ष होता आज. सनी ड्रायव्हर पण सांगितलं, बाळाने पण कॉकटेलचं कौतुक केलंय आज. बाळू ड्रायव्हरचा बाजा आणि कॉकटेल, बाळू ड्रायव्हर यांच्याबद्दल काय सांगाल आज?
बाळ ड्रायव्हर म्हणजे आपल्यापासून जवळचाच माणूस आहे पहिल्यापासून, की आपल्या बैलावर प्रेम करणारा माणूस आहे. त्यांनी काल आपल्या बैलाने गटाली मार खाल्ला होता, त्यांनी मला दुपारी फोन केला तर म्हणले की गाडी पळवायची. बरं ठीक आहे म्हणलं, सनीला विचारा, सनी ड्रायव्हरला, करा तुम्ही नियोजन. आणि खरोखरच नियोजन केलं आणि त्या सगळ्यांच्या नियोजनाला यश आलं. सनीचे पण खूप त्याच्या मागे हे आहेत, परिश्रम आहेत. किरणचे असेल, रफिकचे असेल, योगेश अण्णा आहेत आमचे, आमचे बंधू आहेत मयूर, सगळ्यांचे एवढे म्हणजे की अक्षरशः बैल नाही राहिला की काय परिस्थिती एका बैलगाडी मालकाला आणि त्याच्या प्रेमीला समजू शकते. आणि आज एवढा आनंदाचा दिवस आहे की सर्व म्हणजे एकदम छान झाला आज.
शेठ, काय सांगाल, म्हणजे अमरापूर हे अंगापूरची फाटी कॉकटेलला एक लक्कीच आहे.
अंगापूरच्या फाटीला आम्ही म्हणजे कायमच गुलालात असतो तिथं. म्हणजे पहिल्या वेळेस आमची गाडी त्या ठिकाणी पळायला चुकून एक मैदान मार खाल्ला असं नाही तर प्रत्येक मैदान तिथं आम्ही गुलाला ते. आणि तिथले आपले कॉकटेल प्रेमी पण जास्त आहे त्या भागामध्ये आपले, त्याच्यामुळे तिथं गुलाल भेटला एक नंबरचा, खूप समाधानी आहे.
शेठ, हा संघर्षाचा काळ होता, पण यात तुम्हाला पैऱ्याबद्दल काय सांगाल, किती अडचणी आल्या काय?
पायऱ्याबद्दल म्हणजे आपलं कसं सगळ्यांसोबत चांगलं असतं, एवढी अडचण नाही. पण कसं जर बैल पळाला तर आपण समोरच्याला बैल मागू शकतो ना, चांगला बैल पळतोय किंवा नाही पळतोय. उगाच एखाद्या आपल्या आपल्या बैल थोडा अडचण असते, आपण पण जास्त लोकांना त्रास दिला नाही. पण आता जे टॉपच्या बैलांना थोडा त्रास देणार पायऱ्यासाठी, बा मला बैल द्या. आणि आपल्याला असं नाही, बऱ्याच जणांचे अभिनंदनाचे फोन आले की आता नक्की आपण पळू म्हणून नाही का, चांगल्या चांगल्या बैलांचे फोन आले.
नक्कीच शेठ, आज एक नंबर खऱ्या अर्थाने केलाय, पण आता इथून पुढे ही तर सुरुवात झाली तुमची. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत शेठ तुम्हाला आणि ही जोडी आम्हाला परत एकदा पळताना दिसू देत.
100 जो बैल चांगली जोडी पळते आम्ही ती 100% परत पळतो. बाळ ड्रायव्हरनी कधीही फोन केला तर परत आमची जोडी 100% पळणार तर पळणार.
नक्कीच शेठ, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
आणि तुमच्या साऱ्या बाळू ड्रायव्हर आणि सनी ड्रायव्हर, तुमच्या पण सगळ्या साऱ्या टीमला शुभेच्छा. अशीच जोडी A1 ही पळत राहावी.
बुवांना बोलू जरा.
बो आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आज दोन नंदी हे एक नंबरचे मानकरी ठरले आहेत?
हे सगळं जे श्रेय आहे ते सर्व आमचे हरण्या बाजा ग्रुप टीम आणि त्यांचं सूत्रधार बाळू मांडवेकर, पुण्या अकुडायवर त्यांची असणारी टीम, त्यांचं बंधू, तोंडुलेचे सर्व सगळे पैलवान, व्यापूरचे पैलवान, ही सगळी जी टीम आहे 2, 4, 5 गावचं, ही ह्यांचं सगळं श्रेय आहे.
बरोबर.
आम्ही फक्त सेवा करणे आणि ह्यांचा पुढचा जो सगळा मार्ग आहे तो सगळा नियोजन संयोजन जे काय असेल ते नियोजन करणं पळणं ही जबाबदारी ह्यांची आहे. आणि चांगल्या पद्धतीने मी फक्त सांभाळ करणार आणि चांगल्या पद्धतीने पुढचं नियोजन हिने असंच भविष्यकाळात करावं आणि ह्यांचं नाव कॉकटेलचं बाजी असेल, सगळ्या टीमचं असेल, 3-4 गावची मंडळी आहे, ही एक भावाभावासारखी मंडळी आहे, तिने पूर्ण करावं.
नक्कीच खूप सारं बोलून जातं तुमचे अश्रू, कारण वाटतं कोणालाही की आपला नंदीला गुलाल करावा आणि ते साध्य झाले. तुमचे अश्रू खूप काही सांगून जात आहे, पण एक स्ट्रगल असतो, तो स्ट्रगल काय सांगाल तुम्ही?
त्याला मी एकच सांगितलं होतं की इथून पुढं एकदा सरपंच केला आहे, त्याला सदस्यात कधी उभा करायचा नाही, त्याला असं पुढं न्याल आणि ते हिने पाळले सगळी.
नक्कीच दादा, तुमचे खूप सारे अश्रू हे सांगून जातात. आजचा हा आनंद नक्कीच तुम्हाला अजूनही गुलाल ही नंदी देतील ही तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद दादा.